इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयाला भेट देऊन सुमन जिल्हास्तरीय पथकानं पाहणी केली. रुग्णालयातील सर्व विभागांची पाहणी करून तिथल्या वैद्यकीय सेवांची माहिती घेतली. रुग्णालय व्यवस्थापनाचा आढावा घेऊन राज्यस्तरीय परीक्षणासाठी मार्गदर्शक सूचना केल्या. इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालय आता सर्वसामान्य नागरिकांना औषधोपचारासाठी आधारवड बनलंय. या रुग्णालयात बहुतांश सर्व सुविधा सुरू झाल्यात. या रुग्णालयाची सुमन जिल्हास्तरीय पथकानं पाहणी केली. Kolhapur जिल्ह्याच्या अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर एस व्ही थोरात, panhala ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर एस बी गायकवाड यांच्यासह अधिकाऱ्यांचा या पथकात समावेश होता. पथकानं रुग्णालयातील सर्व विभागांची पाहणी करून इथं दिल्या जाणाऱ्या वैद्यकीय सेवांची माहिती घेतली. रुग्णालय व्यवस्थापनाचा आढावा घेऊन राज्यस्तरीय परीक्षणासाठी मार्गदर्शक सूचना केल्या. यावेळी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बनगे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित सोहनी, शरीर विकृती शास्त्रज्ञ डॉक्टर प्रकाश मोरे, प्रशासकीय अधिकारी राजेंद्र पाटील, अधिसेविका चारुशिल्पा एमल, सहाय्यक अधिसेविका सीमा कदम यांच्यासह रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी, बालरुग्णतज्ज्ञ, परिचारिका, कार्यालयीन अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.